आज हे परिस्थिती आहे का येतं पाण्याची येतं कमीत कमी पंचवीस ते तीस हजार दर्शनार्थ येतं येतात, हां, लोक येतात, पण येतं पिण्याच्या पाण्याची कशी म्हणून व्यवस्था नाही आहे. पिण्याच्या पाण्याला जर कोणी आले, भाविक आले, तर त्याला कोणाच्या तरी दुकानात जाऊन पाणी प्यावं लागेल. सार्वजनिक पायी येतं कुठून आहेच नाही. बघून घ्या तुम्ही, कोणाला विचारा. आता येतं अयोध्याला जाणारे पुष्कळ साऱ्या बसा कर्नाटक, केरळ, महाराष्ट्राच्या येतं येतात. रात्री ह्या पण आल्या. आता हे रात्री स्वयंपाक करतील येतं, काहून का इथून आता समोरच्या प्रवास करासाठी येतं स्वयंपाक करते, पण पाण्याची व्यवस्था नाही आहे. तर ते कमीत कमी शंभर मीटर, दोनशे मीटर जिथं बी कुठे पाणी थोडा बहुत दिसते त्या पाणी आणतात, नाही तर गाडीतल्या पाण्यानं ते आपला स्वयंपाक करून ते आपल्या समोरच्या प्रवास करतात. ही व्यवस्था येतं. दुसरी गोष्ट, हे उघड्यावर राहतात. येथंच फॉरेस्ट आहे, येथं पूर्ण फॉरेस्ट आहे. एखादा जनावर आला आणि त्याच्यावर हल्ला केला तर त्याच्या जबाबदार सरकार आहे का? जे सुविधा दर्शन करणाऱ्याला पाहिजे.